नमस्कार, जय भीम, जय भारत, जय संविधान. मी विनोद खोब्रागडे, एक जबाबदार व जागृत नागरिक, तसेच एक कायद्याचा विद्यार्थी, संविधानाचा अभ्यासक, लोकसेवक आणि एक आर टी आय कार्यकर्ता म्हणून मी हे छोटासा व्हिडिओ अधिकारवाणीने प्रसिद्ध करीत आहे. ज्या अर्थी Doctor Babasaheb Ambedkar the symbol of knowledge यांनी नागपूरला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी द लाखो बौद्ध बांधवांना धम्मदीक्षा दिली आणि त्यानंतर चंद्रपूरला सोळा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी तिथे सुद्धा तीन लाखाच्या वर अनुयायी यांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली आहे. आणि असे असताना सत्तर वर्षापासून जेव्हा दीक्षाभूमी हे चंद्रपूर हे आमच्या नावाने नाही आहे, हे तुम्ही पाहू शकता. आखी पत्रिका माम सिव्हिल लाईन क्रमांक शहाण्णव अठरा हजार दोनशे नऊ चौरस मीटर या जागेमध्ये जे दीक्षाभूमी आहे त्या दीक्षाभूमीची जागा आज आमच्या सत्तर वर्षापासून नावाने नाही, प्रॉपर्टी कार्डमध्ये नावाने नाही, सातबारावर नावाने नाही. किती मोठी शोकांतिका आहे. आणि शासनाने आता दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दीक्षाभूमीच्या विकासाकरिता छप्पन करोड नव्वद लाख अडुसष्ट हजार चारशे त्रेपन्न रुपये मंजूर केलेले आहे. प्रश्न असा आहे की ज्या अर्थी दीक्षाभूमीच्या नावाने सरकारी रेकॉर्डच नाही आहे आणि तुम्ही सत्तर सत्तर वर्षापासून जो शासन निधी देत आहे दीक्षाभूमीच्या विकासासाठी, बाकीच्या मंदिराच्या दोन वर्ष तीन वर्षामध्ये विकास होतो, आमच्या सत्तर वर्षापासून विकास का नाही होत आहे? कारण या जे ह्या आता जे तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड दाखवलं याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज आहे, नागपूरच्या दीक्षाभूमी कॉलेज आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॉलेज. मग हा निधी त्या कॉलेजच्या विकासासाठी जातो आहे की आमदार, खासदार, मंत्री यांच्या विकासासाठी जातो आहे की तिथले जे ट्रस्टचे पदाधिकारी आहे यांच्या विकासासाठी जातो आहे, हा प्रश्न निर्माण निर्माण होत आहे. शोकांतिका आहे. कारण ज्या अर्थी हे दीक्षाभूमी नावाने आज सत्तर वर्षापासून नावाने नाही, त्याचा मामला क्रमांक काय आहे, कोणत्या ठिकाणी दीक्षाभूमी आहे हे सुद्धा समाजाला माहीत नाही आणि या पदाधिकारी लोकांनी आतापर्यंत निदर्शन दिले नाही. ही जशी मला माहिती मिळाली, दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शासनाने जे छप्पन करोड नव्वद लाख अडुसष्ट हजार चारशे त्रेपन्न रुपये दीक्षाभूमीच्या विकासासाठी दिलेले आहे आणि तो सुद्धा हा अवैध इकडे तिकडे वापर होणार आहे अशी माहिती मिळाली. आणि त्याच्यानंतर जेव्हा आमचे एक लोकप्रिय आमचे आमदार साहेब आहेत किशोर जोरगेवार साहेब यांनी स्वतः सर्व पेपरला पत्रकार परिषद घेऊन बातमी दिली की दीक्षाभूमीच्या विकासासाठी आता कुठलाही अडथळा राहणार नाही आणि विकास होणार, माझ्या अथक परि परिश्रमाने हे मिळालेले आहे असे सुद्धा यांनी अनेक पेपरला ह्या तुम्ही पाहू शकता बातम्या दिल्या आहे. आणि हे बातम्या वाचल्याबरोबर जेव्हा मी तो रेकॉर्ड बघितलं तर दीक्षाभूमीच्या नावाने रेकॉर्डच नाही, सातबारा नाही, हे आखी पत्रिका तुम्ही पाहू शकता. किती मोठी शोकांतिका आहे. मग तुम्ही दीक्षाभूमीच्या नावाने विकासासाठी पैसे आणत असताना दीक्षाभूमीच्या नावं जेव्हा त्या रेकॉर्डवर नाही तर तुम्ही हा विकास कशाचा करत आहे? आंबेडकर कॉलेजच्या तिथल्या करत आहे की तिथल्या ट्रस्टच्या पदाधिकारी करत आहे की आमदार, खासदार, मंत्र्यांचा विकास करत आहे की तिथल्या महसूल अधिकारी आणि एन I टीचे अधिकारी जे आहेत यांचा विकास करत आहे? हा मोठा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला. त्यामुळे मी हे तुम्ही पाहू शकता तात्काळ मी जिल्हाधिकारी महोदय, तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर आणि भूमापन अधिकारी आणि अधीक्षक भूमी अभिलेख यांना मी तक्रार लिहिली आहे, विनंती अर्ज केला आहे की तात्काळ दीक्षाभूमी चंद्रपूर या नावाने आखी पत्रिका क्रमांक सिव्हिल लाईन शहाण्णव करण्यात यावे अशी मी प हे पत्रव्यवहार केलेले आहे आणि आता पंधरवाडा चालू आहे. महाराष्ट्र शासन महसूल विभागातर्फे पंधरवाडा चालू आहे आणि या पंधरवाड्यामध्ये जनतेचे, गोरगरीब जनतेचे जे काही कामं पेंडिंग वगैरे असेल ते काम अभियान अंतर्गत घेणे आणि करून देणे गरजेचे असल्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून महसूल प्रशासन आणि भूमापन अधिकारी यांनी गंभीर दखल घ्यावी. आणि हे जे तुम्ही पाहू शकता, आखी पत्रिकेमध्ये आज नाव नाही आहे, दीक्षाभूमी नावच नाही आहे. तुम्ही दीक्षाभूमीचं नाव नसताना तुम्ही एवढ्याला करोडो रुपयाचा निधी शासन, महाराष्ट्र शासन डोळे बंद करून देत आहे का? तिथे नागपूरला बघितलं तर नागपूरच्या रोडवर फक्त दीक्षाभूमी बोर्ड लागलेला आहे. जागा कुठे आहे नावाने? सरकारी जागा मालकी हक्काने पता नाही. चंद्रपूरच्या रोडवर बोर्ड लागलेला आहे दीक्षाभूमी नावाचा आणि जागा पाहिले तर हे जागा तुम्ही पाहू शकता ट्रस्टच्या नावाने आहे. म्हणजे हा काय प्रकार आहे? म्हणजे तुम्ही ट्रस्टच्या विकासासाठी हा निधी देताय की दीक्षाभूमीसाठी देताय की डॉक्टर आंबेडकर कॉलेजच्या या याच्यासाठी निधी देताय की तिथल्या आमदार खासदारच्या मंत्र्याच्या नि विकासासाठी निधी देताय? हा प्रश्न खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून माझ्या या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून समाज बांधवांना आव्हान आहे की हे शासनाचे परिपत्रक आहे आणि हे आता जसं या नागपूरला माननीय विभागीय आयुक्त आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय तहसीलदार, ए डी ओ, कलेक्टर हे सर्व काम यांना पत्रव्यवहार मी केलेले आहे दीक्षाभूमी नागपूर नावाने करण्यासाठी आणि त्यांनी पत्रव्यवहार आता सुरू झालेले आहे. एकमेकाकडे आता ते प्रकरण आपले झट म्हणजे व्यवहार सुरू झालेले आहे. आज आठ पंधरा दिवस झाले तरी त्यांनी अजूनही हे केलं नाही, तरी त्यांनासुद्धा माझी मान मा- या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी आहे की या अभियान काळामध्ये तुम्ही तात्काळ ॲक्शन घ्या. महाराष्ट्र शासनाचे अभियान चालू आहे पंधरवाडा आणि या पंधरवाड्याच्या अभियानामध्ये जे दो चूक तुम्ही केलेली आहे ते चूक तुम्ही केलेली आहे महसूल अधिकाऱ्यांनी आणि ती चूक दुरुस्त करणे जमीन महसूल अधिकार अभिलेख अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे पंचावन्ननुसार तुम्हाला हा राईट आहे, अधिकार असल्यामुळे तुम्ही ही चूक दुरुस्ती करून दीक्षाभूमी नागपूर आणि दीक्षाभूमी चंद्रपूर या नावाने रेकॉर्ड करावी अशी मी मागणी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. आणि माझ्या तमाम समाज बांधवांना सुद्धा मागणी आहे, एक आवाहन करत आहे की तुम्ही झोपलेचे सोंग घेऊन काय इथले आमच्या समाजामध्ये एवढे मोठे चांगले वक्ते आहेत, चांगले मोठे कार्यकर्ते आहेत, ज्ञानी आहे आणि असे लोकसुद्धा आज झोपेचे सोंग घेऊन चुपचाप आहेत. एकही याच्या विषयावर बोलत नाही. सत्तर वर्षापासून यांनी कधी सातबारा मागितला नाही, कधी त्या दीक्षाभूमीच्या नावाचा रेकॉर्ड बघितला नाही, स्वतःही बघितलं नाही आणि आमच्या चांगले जे महसूलचे कर्मचारी जेव्हा सांगतात तरी लक्ष देत नाही. हे काय इथं काय चालू आहे? म्हणजे कुठे नेऊन ठेवलं आमच्या महाराष्ट्र आणि कुठे नेऊन ठेवलं आमच्या बौद्ध समाजा कार्यकर्त्यांनी? हा सुद्धा आहे. एकीकडे राजकारणात पाहिलं तसा वा वांदा चालू आहे आणि एकीकडे समाजकारणामध्ये असा वांदा हे आहे. म्हणजे हे काय स्वतःला जे शहाणे समजतात आणि कार्यकर्ते समजतात यांना एवढी अक्कल नाही का की इथल्या पदाधिकाऱ्यांना जाब विचारायला पाहिजे की दीक्षाभूमी नावाने सत्तर वर्षापासून का झाली नाही, का केली नाही, का करणार नाही? मग तुम्ही दीक्षाभूमीच्या नावाने रेकॉर्ड नसताना दीक्षाभूमीच्या नावाने एवढा मोठा करोड रुपयाचा निधी महाराष्ट्र शासन डोळे बंद करून देतो का? हा सुद्धा जाब विचारायला पाहिजे. आपल्या नावाने प्रॉपर्टीज नसेल तर आपण मग समोर भांडायचे कसं? हा मोठा विषय येते. जर दीक्षाभूमी नावाच्या सातबाऱ्या तिथे झाला असता, आखी पत्रिका झाल्या असते, तिथं लोकशाही पद्धतीने निवडणुका झाल्या असत्या हे सर्व होत नाही आहे. म्हणून मी माझ्या या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून आहे की आता पंधरवडा चालू आहे, महसूल प्रशासनाने तात्काळ जा दखल घेऊन माझ्या या अर्जाची दखल घेऊन तात्काळ दीक्षाभूमी चंद्रपूर आणि दीक्षाभूमी नागपूर या दोन्ही नावाने रेकॉर्ड तयार करावे, अन्यथा मी फौजदारी कारवाई करून यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. कारण हा समाजाचा पैसा आहे, सामाजिक न्याय विभागातर्फे हा दिलेला पैसा आहे आणि तुम्ही असे जर बेकायदेशीर वापर करत असाल तर मी कदापि त्यांना सोडणार नाही आणि समाजाने सुद्धा सोडणार नाही, समाजाने सुद्धा पाठपुरावा करावा अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून एक आवाहन करत आहे. जय भीम, जय.